मित्रांनो, प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण होईल, दूर होतील घरातील रोगराई. फक्त या दिशेला ठेवा पंचमुखी हनुमानाचा फोटो. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, वास्तुशास्त्रात प्रत्येक दिशा आणि घरातील प्रत्येक कोपऱ्याचं एक वेगळं असं आपलं महत्त्व असतं. कोणत्याही वस्तूला योग्य दिशेत आणि योग्य वेळी ठेवलं तर त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा वावर वाढतो. त्याचबरोबर घरातील वास्तुदोष दूर होतात. वास्तुशास्त्रात भगवान हनुमानाच्या पंचमुखी फोटोला खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. जर तुम्ही घरात पंचमुखी हनुमानाचा फोटो लावला किंवा लावण्याचा विचार करत असाल तर याची जागा नेमकी कोणती असावी, कुठे लावावा, याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार भगवान हनुमानाच्या पंचमुखी फोटोला देखील फार महत्त्व आहे. याला साहस आणि भक्ती याचे प्रतीक मानण्यात आलं आहे. पण त्याआधी हे जाणून घ्या की भगवान हनुमानाचे पाच मुख सर्व दिशेला सकारात्मक ऊर्जा देणारे आहेत. तसेच पंचमुखी हनुमानाची पूजा केल्याने वाईट शक्तीचा नाश होतो आणि घरात सुख शांती टिकून राहते. वास्तुशास्त्रात पंचमुखी हनुमानाला अनेक दोषांपासून मुक्ती मिळवणारा मानण्यात आलेला आहे. वास्तुशास्त्रानुसार पंचमुखी हनुमानाचा फोटो योग्य दिशेला लावल्यास त्याचा विशेष लाभ आपल्याला मिळतो. जर तुमच्यावर पंचमुखी हनुमानाची कृपा राहावी असे तुम्हाला वाटत असेल तर घराच्या मुख्य पूजेच्या ठिकाणी पंचमुखी हनुमानाचा फोटो उत्तर आणि पूर्व दिशेला लावल्यास विशेष लाभ मिळतो. या दिशेला फोटो लावल्यास वास्तुदोष दूर होऊन घरात सुखशांती राहते. तसेच घराच्या दक्षिण दिशेला लावल्याने वास्तुदोष शुभ राहत नसतो, म्हणून दक्षिण दिशेला लावायचे नाही. तसेच हनुमान हनुमानाचा बैठी अवस्थेत असलेला फोटो विशेष फलदायी मानण्यात आलेला आहे. असं म्हणतात की दक्षिण दिशेला नकारात्मक शक्तीचा संचार होतो. त्यामुळे जर तुम्ही पंचमुखी हनुमानाचा फोटो उत्तर पूर्व दिशेला लावला तर नकारात्मक ऊर्जेपासून सुटका मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला जर फोटो लावायचा असेल तर उत्तर पूर्व दिशेला लावा, देवघरात लावा, तुमच्या हॉलमध्ये लावा किंवा घराच्या मुख्य दाराच्या बाहेर तुमच्या मुख्य दाराच्या वर मधोमध तुम्ही तो फोटो लावायचा आहे, ज्याने तुमच्या संपूर्ण घराचे रक्षण होईल. तर मित्रांनो, अवश्य प्रत्येकाने कोणताही विचार न करता, कोणताही प्रश्न, कोणतीही शंका मनात न बाळगता आज उद्या लगेचच जर फोटो लावलेला नसेल तर लगेचच छोटासा पंचमुखी हनुमानाचा फोटो आणायचा आहे. हॉलमध्ये, देवघरात किंवा घराच्या बाहेर मुख्य दाराच्या वर मधोमध तो फोटो लावायचा आहे. याने घराचे रक्षण होईल, घरातल्या लोकांचे रक्षण होईल, कोणतीही वाईट ऊर्जा, वाईट शक्ती, कोणाची नजर तुमच्या घराला लागणार नाही. तर अवश्य लावा, लाभ तुम्हाला होईल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.